कल्पना करा, एकाच मंदिरात दुमजली गर्भगृह, वरच्या मजल्यावर गणपती आणि त्या खालील गाभाऱ्यात शिवलिंग. एकाच वेळी गणेशाचे आणि शिवाचे दुहेरी दर्शन. ही कल्पना सत्यात उतरते ती संगमेश्वर तालुक्यातील राजवाडीच्या सोमेश्वर मंदिरात. निसर्गाने समृद्ध अशा परिसरात वसलेल्या या मंदिराची स्थापना सातव्या शतकात झाली असल्याचे येथील पुजारी सांगतात. दगडी बांधकामाच्या भोवताली सुंदर नक्षीदार लाकडी बांधकाम आहे. या काष्ठरचनेत कुठेही खिळ्याचा वापर केला गेला नसून लाकडी तुकडे एकमेकांमध्ये अडकवून इंटरलॉकिंग सिस्टीमने ही वास्तू उभारलेली आहे. मंदिरातील नंदीच्या मागे या मंदिराचा दगडी कळस आहे. या कळसाचे नंदीच्या मागे असण्याचे कारण मात्र स्पष्ट नाही. कदाचित परकीय आक्रमणात किंवा काळांतराने तो ढासळला असेल किंवा अपूर्ण बांधकामामुळे देखील तो तिथे असू शकतो. मंदिराच्या खालील गाभाऱ्यात एक भुयारी मार्ग आहे जो गावाजवळील भवानीगडातून बाहेर निघतो. छत्रपती शिवाजी महाराज या भुयारी मार्गातून मंदिरात दर्शनास यायचे असे सांगितले जाते. ही लादी तुम्ही उभे आहे, बरोबर आहे.
ही लादी ठेवली आहे भुयाराची लादी आहे. ह्याच्या खालून हे असं साधारण भुयार आहे.
हां, म्हणजे ती काय हे काढली असेल तर खाली भुयार आहे, म्हणजे लादी काढली तर भुयार निघणार.
हो हो हो.
हम्म.
ते साधारण इथून भवानीगड म्हणून आहे, तिकडे आमच्याच गावामध्ये आहे तो.
हां हां.
तर तिकडे तो ते साधारण तीन एक किलोमीटर आहे इथून.
मंदिराच्या गाभाऱ्यात पुजाऱ्याशिवाय प्रवेश नाही, त्यामुळे भक्तांना जर शिवलिंगावर अभिषेक अर्पित करावायचा असेल तर गर्भगृहाच्या डाव्या बाजूला दिलेल्या पात्रातून तो अर्पित केला जातो, जो थेट शिवलिंगावर अर्पित होतो. मंदिराला चारही बाजूंना जांभा दगडाची तटबंदी असून एक अतिशय भव्य आणि उंच दीपमाळ इथे दिसते. मंदिराला लागूनच एक गरम पाण्याचे कुंड आहे. पाण्यातून निघणाऱ्या वाफेवरून पाण्याच्या उष्णतेचा अंदाज तुम्हाला आलाच असणार. गावकऱ्यांच्या मते या पाण्याने स्नान केल्याने खरूज नायट्यासारखे त्वचेचे आजार बरे होतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या प्रियजनांबरोबर शेअर करा आणि अशा इंटरेस्टिंग माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.